मुंबई महानगरपालिका ताब्यामध्ये घेऊ आणि मग हा ठाकरे बँड होईल अशा बळीच्या वल्गणा मधल्या काही मा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये चालल्या होत्या आमचे मित्र संजय गाव सांग जे आमचे आहे दोस्त मंडळी त्यांच्याकडनं सातत्याने हे लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न चालू होता मात्र दोन भाऊ एका ठिकाणी आले त्यांनी बेसची निवडणूक देखील लढवली आणि दोन भाऊ एकत्र आल्यानंतर देखील त्यांना भोपाळ मिळाला म्हणजे खाताही उघडता आलं नाही आणि म्हणून मी सांगितलं होत उद्धव ठाकरे हा ठाकरे बँक होऊ शकणार नाही शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना त्यांनी सोनिया गांधीच्या पायाशी नेऊन घाण ठेवलेली आहे आणि त्याच्यामुळे नाही दोघे एकत्र आनंद उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला सोडलं नाही शरद पवारला सोडलं नाही दुटप्पी भूमिका घेऊन चालले होते महाराष्ट्रामध्ये आणि काल जेव्हा भोपळा मिळाला मराठी माणसाला पाठ फिरली मागील सातत्यानं पंचवीस वर्ष महानगरपालिका मुंबईची उद्धव ठाकरेच्या हातामध्ये आहे आणि या पंचवीस वर्षामध्ये मुंबई मधला असला मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर फेकला गेला अगदी कल्याण डोंबिवलीच्या पुढे गेला माणूस आपला मराठी माणूस एवढे नारासोबा वसईच्या पुढे गेला अगदी मराठी माणूस हे पाप उद्धव ठाकरेच आहे तिथं लालबाग दादर गिरगाव इथला मराठी माणूस होता तिथे आज पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंग झाल्या इमारती झाल्या तिथं मराठी माणूस सोळा टक्के आता आहे का तिथं मराठी माणूस शंभर टक्के होता तिथे पन्नास माळाच्या बिल्डिंग झाल्या इमारती झाल्या पण त्या इमारतीमध्ये मराठी माणूस नाहीये अशी वाईट अवस्था आमची या उद्धव ठाकरेने केली सगळा मराठी माणूस त्याने मुंबईच्या भागात घालवला उद्धव ठाकरे फक्त टक्क्यासाठी महानगरपालिकेतल्या आणि त्याच पैसे काल त्याला भोगायला लागलं निवडणुकीमध्ये कालच्या निवडणुकीमध्ये मराठी माणसाने पाठ दाखवली उद्धव ठाकरेकडे आणि राज ठाकरेकडे उमटतील सांगितलं की मराठी माणसानं पाठच दाखवली त्यांना आम्ही तुमच्यासोबत नाही आहेत तुम्ही आमच्यावरती अन्याय केलात आम्हाला बेघळ केलं आम्हाला मुंबईच्या बाहेर घालवलं आमचं मुलाबाळांचं शिक्षण संपलं होऊ शकलं नाही काही लोकांच्या नोकऱ्या गेल्यात काही लोक फक्त एक एक वर्षाचं भाडं घेऊन गेले दहा दहा वर्ष भाडं नाही त्यांना आणि घरी पण नाही अशी अवस्था मुंबई झाली आज उद्धव ठाकरे के केली आणि म्हणून ते पाप केलं ते कालच्या निवडणुकीमध्ये भोगायला लागलं विषय आणखी पुढे असा येतोय की आज सकाळी राज ठाकरे उठून पुन्हा मुख्यमंत्र्यांनी गेले आणि त्यांनी काय सांगितलं मी मुंबईच्या विकासचा आराखडा घेऊन गेलो होतो मुंबई तुम्हीच घेणार आहात मग आता उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना काय म्हणताय करता त्यांच्या काय देत आहे म्हणजे कालची निवडणूक झाल्यानंतर भोपळा मिळाल्यानंतर त्या दोन्ही भावांना कळलं की आता आपली धडकत नाही आपण निवडणुका जिंकत नाही मग आपल्याला जे काय असेल ते आपण आता मुख्यमंत्र्यांना द्यावं आणि मुख्यमंत्र्यांनी आता विकास करावाचा मुंबईचा त्यांनी आता काल आज सकाळी मान्य केलं मी याआधी अनेक वेळेला पत्रकार परिषद घेऊन मी राज ठाकरेंना सांगितलं होतं राज ठाकरे माझे जवळचे मित्र आहेत मी त्यांना सांगितलं होतं की उद्धव ठाकरेचा जीव हा महानगरपालिकेचा आहे मुंबईच्या मुंबईची महानगरपालिकेचं बजेट जवळजवळ साठ हजार कोटीचं आहे म्हणजे लहान लहान राज्यापेक्षा किती बडे आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून टक्क्याचं राजकारण चालू असल्यामुळं वाघाच्या तोंडने एकदा व्यक्त लागलं तो थांबत नसतो आणि ती मुंबई महानगरपालिका घेण्यासाठी राज ठाकरेच्या पाठीमागे कटोळ हातामध्ये हो। घेऊन भीक मागत होता राज ठाकरेच्या पाठीमागे बाबा ये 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 माझ्यासोबत ये त्या मग व्यास ठाकरे भाऊ म्हणून आपुलकी आहे आस्था आहे जिवाळा आहे ओलावा आहे कौटुंबिक नातं आहे कौटुंबिक प्रेम आहे हे काही नव्हतं काही नव्हतं फक्त मुंबई राज ठाकरेला सोबत घेऊन मुंबई महानगरपालिका आपल्याला घेता येते का, का? हा एवढंच फक्त स्वप्न उद्धव ठाकरेचं होतं पण कालची बेस्ट निवडणूक झाल्यानंतर ते देखील धुळला मिळालं तेव्हा आता ठाकरे बॅन चालत नाही हा ठाकरे गाण नाही हे याच्यावरती सिक्काम झालंय आणि मुंबईने ते मान्य केले धन्यवाद होय मला वाटत माझा सत्कार राष्ट्रपतींनी केला होता प्रतिभासाहेब पाटीलनी पण तो मुंबईमध्ये केला होता पण बाप सवाय बेटा गेला म्हणतो आपण ते मलाच पाराय मला मी खूप खुशी खुशीमध्ये आहे मला खूप आनंद झाला की आपल्या मुलाला लंडन मध्ये महाराष्ट्र रत्न म्हणून पुरस्कार मिळतो ही साधी गोष्ट नाही आहे दुसऱ्या टर्मलाच दुसऱ्याच टर्मला आम्ही मला फक्त आमच्या कुटुंबासाठी नाही दापोडीसाठी नाही तर हे संबंध कोकणासाठी एक स्वाभिमान आहे म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार नाही सरकारच नाही तर प्रशासन असेल नागरिकांचे प्रश्न असतील संवादाच्या माध्यमातून दादा जवळही वेगवेगळ्या व्यासपीठावर वे वे मांडत आलेले आहेत याकडे तुम्ही नाही त्यांची जी मांडणी करायची पद्धत आहे ती अतिशय स्वच्छ आणि चांगली आहे पहिला मुद्दा ते समोरच्या माणसाचं सगळं ऐकून घेतात आता मी तुम्हाला मध्येच थांबवतो बघा लगेच ते जे नाहीत ते समोरच्या माणसाचं सगळं ऐकून घेतात आणि सगळं ऐकून घेतल्यानंतर त्याला समर्पक असं उत्तर त्यांच्याकडनं समोरच्या माणसाला मिळतो समजाणारा माणूस त्याच्यावरती आनंद आपल्याला पाहायला मिळतो आणि तेच नेमकं त्या लंडन मध्ये सांगितलं की जनतेची मन जिंकणारा हा जवान तरुण आमदार त्यांनी उल्लेख केला तिथे मला खूप आनंद झाला खूप समाधान झालं मला इतक्या कमी वयामध्ये कमी टर्म मध्ये कडून जो पुरस्कार त्यांना मिळाला मी लोकमतचे खूप आभार मानतो खूप धन्यवाद देतो आभार आहे आपला धन्यवाद